वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
श्रोते हो नमस्कार. गणेश चतुर्थी हा फक्त एक सण नसून तो अखिल गणेश भक्तांच्या मनात असलेल्या गणेश तत्वाचा महोत्सव आहे. येत्या बुधवारी दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. आगमनाचा शुभ मुहूर्त काय असेल, गणपतीची मूर्ती कशी असावी, प्राणप्रतिष्ठा कशी करावी, त्याची पूजा अर्चना कशी करावी याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, आपण भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीला कॅलेंडर, पंचांग यावर पार्थिव गणेश पूजन असं लिहिलेलं असतं. मग हे पार्थिव गणेश पूजन काय आहे? या दिवशी चंद्रदर्शन निषेध सांगितलेला आहे, तर चंद्र का पाहू नये याबद्दलची देखील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या गणपती व्रताला पार्थिव सिद्धिविनायक व्रत असंही म्हणतात. पार्थिव म्हणजे पृथ्वी तत्वापासून म्हणजे मातीपासून बनलेली, त्याला पार्थिव गणेश मूर्ती असं म्हणतात. या पार्थिव गणेश मूर्तीचाच मान या गणेश चतुर्थीला अभिप्रेत आहे. आता सर्रास पीओपीच्या गणपती मूर्ती बाजारात मिळत आहे. ज्या मूर्ती पाण्यात विरघळत नाहीत अशा मूर्ती शक्यतो पूजेकरता निषिद्धच आहेत. म्हणून शाडूची गणेश मूर्ती म्हणजे घरच्या घरी बनवलेली गणेश मूर्ती आपण पूजेकरता वापरू शकता. हीच खरी मंगल मूर्ती आहे. मंगलमूर्ती या शब्दाचा अर्थ इथे अभिप्रेत होतो. मंगलमूर्ती कशी असावी तर ती सिंहासनावर विराजमान असलेली असावी. आजकाल वाघावर, मोरावर, गाडी चालवणारा, कॉम्प्युटर खेळणारा अशा काही गणपती मूर्ती बाजारामध्ये आढळतात. अशा मूर्ती पूजेसाठी वर्जित मानल्या गेलेल्या आहेत. मूर्तीची लांबी रुंदी किती असावी, मूर्ती कशी असावी याबाबत शास्त्रकार असं सांगतात की अंगठ्याच्या आकाराची, अंगुष्ठ मूलात आरभ्य म्हणजे अंगठ्याच्या आकाराची <clears throat> एवढी कमीत कमी मूर्ती आणि जास्तीत जास्त 20 अंगुले म्हणजे एक विधभर आकाराची मूर्ती घरच्या पूजेसाठी असावी असा शास्त्रप्रमाणाचा भाग आहे. लाल रंग हा गणपतीला अतिप्रिय मानलेला आहे. सिंदूर वदना विद्याधीशा गणाधिपा वत्सला म्हणजेच लाल रंग हा गणपतीसाठी अतिशुभ मानला गेलेला आहे. अथर्व शीर्षामध्ये सुद्धा रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पै सुपूजितम असा उल्लेख आहे.
म्हणजे दुर्वा तर आहेच आहेत, पण लाल रंगाचं फूल हे गणपतीला अभिप्रेत आहे. वाहणं खूप शुभ मानलं गेलेलं आहे, म्हणून लाल रंगाचं फूल सुद्धा गणपतीला व्हावं. मूर्ती घरात आणताना सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत. मूर्ती ज्याच्या हातात आहे त्याच्या डोक्यावर टोपी असावी, वाजत गाजत वाजंत्री असावी, नसेल तर घरातली थाळी सुद्धा आपण वाजवू शकता. ती वाजत गाजत गणपतीची मूर्ती आपल्या घरात आणायची आहे. गणपतीची मूर्ती पूर्व पश्चिम तोंड करून शुद्ध चांगल्या जागेवर मखर, सिंहासन किंवा पाटावर चौरंगावर श्रींची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. वेळेवर सर्वांनाच भटजी उपलब्ध होतील असं नाही, म्हणून षोडशोपचारे पूजन करून घरच्या घरी देखील आपण गणेश मूर्तीची स्थापना करू शकता. मंडळी, या स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 10:50 ते 1:40 असा सांगितलं गेलेला आहे. या दरम्यान राहू काळ देखील आहे, पण राहू काळ हा नित्य सणावाराकरिता पाळायची आवश्यकता नसते. या काळात ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी 3:45 पर्यंत म्हणजे 3:45 पर्यंत आपण गणपतीची स्थापना करू शकता. शिवालिखित किंवा चौघडी या मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त शास्त्रामध्ये सांगितलं गेलेला आहे. अनंत चतुर्दशी पर्यंत बाप्पा आपल्या घरी असणार आहे, आपल्या घरी विराजमान असणार आहे. रोज बाप्पाची आपण आरती, पूजा, स्तोत्रपठन, चिंतन, मनन हे करायचं आहे. आणि या काळात घरामध्ये भांडण तंटे, अभद्र बोलणं हे सुद्धा टाळायचं आहे. दिनांक 6/9/2025 अनंत चतुर्दशीला बाप्पाचं विसर्जन होणार आहे. त्या विसर्जनाचा देखील मुहूर्त 11:52 ते 2:45 असा आहे. हा मुहूर्त विसर्जनाकरता अतिउत्तम सांगितलेला आहे. मी व्हिडिओच्या आरंभीच सांगितलेलं आहे की सर्वांनी मातीची शाडूची मूर्ती आणण्याचा प्रयत्न करावा. पर्यावरणाचा समतोल राखणे हा आपल्या प्रत्येकाचा धर्म आहे आणि आपण कित्येकदा पर्यावरणाचा समतोल राखणं टाळतो. आजकाल ज्या पीओपीच्या मूर्ती असतात त्या पाण्यात विरघळत नाही आणि नंतर आपण काही दिवसांनी त्या जलाशयाच्या ठिकाणी जाऊन जर पाहिलं तर बाप्पाच्या मूर्तीची अवहेलना झालेली दिसून येते. बाप्पाचा हात एकीकडं, पाय एकीकडं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची अवहेलना आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. जे खरे गणेश भक्त असतील ते तर बिलकुल पाहू शकत नाही. म्हणून अशाच घटकाची शाडूची मूर्ती आणावी जी पाण्यात व्यवस्थित विरघळून जाईल. सर्व गणेश भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, श्रोते हो, वाहत्या पाण्यामध्ये गणेश मूर्तीची विसर्जन करावे हे उत्तम सांगितलेले आहे. मग जी नदी सागराला मिळते, जलाशयाला मिळते, मोठ्या जलाशयात किंवा तलावात जाऊन ती नदी विलीन होते, अशा ठिकाणी गणपतीचं विसर्जन करावं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. श्रोते हो, पाण्यातच विसर्जन का करावं यामागे एक वेगळे शास्त्र आहे.
पंचमहाभूतामध्ये प्रत्येक तत्वाचा अधिकारी एक एक देवता सांगितलेली आहे. देवी देवतांना त्याचा अधिकार हा दिला गेलेला आहे. मग पंचमहाभूत कोणती? तर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. या पंचमहाभूतामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असं जलतत्व आहे आणि या पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या प्रत्येकाचा एक एक अधिपती सांगितलं गेलेला आहे. आकाशस्य धिपो विष्णू म्हणजे आकाश तत्वाचा अधिपती हे विष्णूकडे आलेलं आहे, त्याचं अधिपत्य हे विष्णूकडे आलेलं आहे. अग्निश्चैव महेश्वरी, अग्नितत्वाचं आधिपत्य हे स्वतः जगदंबा भगवतीकडे गेलेलं, दुर्गेकडे गेलेलं आहे. वायू सूर्य, वायुतत्वाचा अधिपती हा सूर्य मानला गेलेला आहे. क्षितेर ईश, ईश म्हणजे परमेश्वर, स्वतः साक्षात भगवान शंकर म्हणजे पृथ्वीचा अधिपती हा भगवान शंकराकडे अधिपत्य गेलेला आहे. जीवनस्य गणाधिपः, जीवन म्हणजे पाणी आणि त्या पाण्याचा अधिपती हा स्वतः गणपती सांगितले. म्हणून ही जलदेवतेचा अधिपती गणपती असल्यामुळं त्याचं विसर्जन हे जलाशयातच करावं, पाण्यातच करावं. ज्यांना नदीमध्ये शक्य नसेल, वाहत्या पाण्यात शक्य नसेल, त्यांनी शुद्ध जलात अगदी घरच्या बकेटमध्ये जरी विसर्जन केलं आणि ती बकेट बागेतल्या <clears throat> चांगल्या ठिकाणी झाडांना टाकली तरी ते सुद्धा उत्तम शास्त्र मानलं गेलेलं आहे. श्रोते हो, मी आपल्याला सांगितलं की आज गणपतीच्या कथेमध्ये, गणेश पुराणामध्ये चंद्रदर्शन हे निषिद्ध सांगितलेलं आहे. हे का बरं, याची सुद्धा एक सुंदर कथा आहे, हे आपण पाहूया. एरवी आपण चंद्रोदय म्हणजे चंद्रदर्शन घेऊन चतुर्थीचा उपवास सोडत असतो, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. चंद्रोदयाची एरवी वाट पाहतो, पण आजच्या दिवशी चंद्रास्ताची वाट पाहावी लागते. चंद्रास्त केव्हा आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले, पण त्याची एक छोटीशी कथा आपण या ठिकाणी समजून घेऊ की चंद्रदर्शन का करू नये. एकदा बाप्पाची स्वारी उंदरावरून प्रवास करत असताना बाप्पा घसरून पडले. श्रोते हो, आजकालच्या युगामध्ये आपण गाडी चालवताना गाडीवरून पडलो तरी आपल्याला कुठं लागलं हे न पाहता आजूबाजूला पाहतो की आपल्याला कोणी पाहिलंय का, का तर तो एक प्रकारे अपमान असतो. बाप्पांनी सुद्धा आजूबाजूला पाहिलं त्यावेळी चंद्रदेवता म्हणजे चंद्र तिथं उपस्थित होता आणि चंद्र मोठ्या मोठ्याने हसू लागला. बाप्पाला क्रोध आला. बाप्पांनी चंद्राला शाप देऊन टाकला की आजपासून तुझे जे कोणी दर्शन घेतील, तुझं तोंड पाहतील, त्यांच्यावर मोठा आळ आरोप येऊन ते कलंकित होतील. हा शाप ऐकून चंद्र व्यथित झाला.
चंद्राने उशाप मिळवण्याकरता गणपतीची सेवा सुरू केली आणि काही कालांतराने ती सेवा, ती उपासना सफल झाल्यानंतर बाप्पा चंद्राला प्रसन्न झाले. चंद्राला शापातून मुक्त करण्यासाठी गणपतीने चंद्राला वर दिला की ठीक आहे, एरवी चंद्रोदयानंतरच दर्शन घेतलं जाईल, पण तरी देखील भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मात्र जे कोणी चंद्रदर्शन घेतील त्यांना मात्र कलंकित व्हावे लागेल, त्यांच्यावर खोटा आळ येईल. जसा भगवान श्रीकृष्णाने गाईच्या खुरामध्ये चंद्र पाहिला होता, चंद्राचं प्रतिबिंब पाहिलं होतं, त्या गोष्टीचा प्रभाव म्हणून भगवंतावर म्हणजे भगवान कृष्णावर स्वतःवर सीमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. म्हणून चंद्राला पुन्हा एकदा चराचराची चिंता लागू लागली की जर कोणी चुकून माझं दर्शन त्या दिवशी घेतलं तर काय होईल. मग भगवंताकडे म्हणजे श्री गणपतीकडे चंद्राने पुन्हा हात जोडून प्रार्थना केली की अनावधानाने जर कोणाकडून हे दर्शन घडलं तर त्या प्राणी मात्रांना या शापातून मुक्त होण्यासाठी काहीतरी व्रत सांगा. म्हणून गणपतीने गणेश चतुर्थीचे व्रत कथन केले. त्यावेळी संकट चतुर्थीचे व्रत हे सर्वांनी करावे, संकटनाशन गणपती स्तोत्र वाचावे. श्रोते हो, त्या दिवशीचा चंद्रास्त म्हणजे चंद्र अस्त जाणार आहे हा 9:28 आणि 9:28 चंद्रास्त होणार आहे. श्रोते हो, या गणपती काळात लोकांना काही धार्मिक धर्मशास्त्रीय अडचणी सुद्धा येतात. कोणाला सोहेर येतं, कोणाला सूतक येतं. अशा वेळी काय करावं तेही आपण छोटंसं या ठिकाणी जाणून घेऊ. सोहेर आलं तर ते चांगलं मानलं जातं, म्हणजे कुणाकडे एखादी स्त्री बाळंत झाली त्यांना वृद्धी येते असं म्हणतो आपण. वृद्धी या शब्दातच अर्थ असा आहे की वाढ, त्यांचा वंशवृद्धी होते, त्याला वृद्धी म्हणतात. मग सोहेर असताना काय करावं? गणपतीची आरती, स्तवन, चिंतन, मनन हे चालतं, फक्त गणपतीच्या मूर्तीला स्पर्श न करता लांबून आपण गणपतीची सेवा करा. मात्र सूतक असताना गणपतीची सेवा करता येणार नाही, त्या ठिकाणी दीप प्रज्वलन करता येणार नाही. म्हणून ज्या मुलांचा विवाह झाला नाही अशा बालकांकडून, कुमारिकांकडून किंवा पाहुण्या रावळ्यांकडून ती गणपतीची मूर्ती तात्काळ विसर्जन करावी. या ठिकाणी आणखीन एक शंका असते की एखाद्याची सून गर्भवती असेल, एखाद्याची पत्नी गर्भवती असेल तर मग आम्ही गणपती विसर्जन करावा का? होय, तो जरूर करावा. गणपती विसर्जनाचा आणि गर्भवती स्त्रीचा काहीही संबंध नाही. जुन्या काळात एका एका वाड्यात 8-8, 10-10 स्त्रिया जावा सुना असायच्या, मग त्यापैकी कोणी ना कोणीतरी गर्भवती असायचंच. मग अशा वेळी काय गणपती विसर्जन करत नव्हते का? हो, करायचे. आणि आणखीन एक महत्वाची परंपरा अशी आहे की गणपती विसर्जन हे 10 दिवसाला केलंच पाहिजे, ते घरात ठेवू नये. आजकाल अनेक जणांचे फोन येतात की आम्ही जुनी गणपतीची मूर्ती विसर्जन करून नवीन गणपतीची मूर्ती आमच्या घरात ठेवावी का? त्या लहान मुलांचा हट्ट असतो, त्यांना ती बाप्पाची मूर्ती छान दिसते, मग पप्पा ही विसर्जन करायची नाही, बाबा ही विसर्जन करायची नाही, मग आपण नवीन गणेश मूर्ती घरात ठेवून जुनी गणपतीची मूर्ती विसर्जन करावी का? तर असंही नाही, हे शास्त्रसंमत नाही. पार्थिव गणेशाचं विसर्जन हे केलंच पाहिजे. इन केस वर्षभरामध्ये त्या गणपतीच्या मूर्तीची अवहेलना झाली, ती गणपतीची मूर्ती पडली, खंडित झाली, तर त्या घरामध्ये दोष निर्माण होतात असं शास्त्रप्रमाण आहे. म्हणून गणपतीची मूर्ती ही विसर्जन करायलाच हवी. श्रोते हो, ही होती गणेश चतुर्थीबद्दल अल्पशी माहिती. आपल्याला आणखी काही मनात शंका असतील, मनात काही प्रश्न उत्पन्न झालेले असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, मला फोन करून विचारा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलही आपले काही अभिप्राय असतील, काही सूचना असतील, त्याचं स्वागत आहे. ते कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहा. आणि सर्वांनाच या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.